आणि साहेब सकाळी हेलिकॉप्टरनं अकोल्याला रवाना झाले. त्यामुळे मी तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला सर्वांना आम्ही सांगितलं होतं की आदरणीय पंजाबरावजी डख साहेब येणार आहेत. डख साहेब जरी आले नाही तर मात्र त्यांनी त्यांचे चिरंजीव आदरणीय ऋतुराज डख साहेब आपल्याकडे पाठवलेला आहेत, जेणेकरून आपली कुठंतरी दिशाभूल होऊ नये आणि आपलं कुठंतरी नाव खराब होऊ नये म्हणून त्यांनी त्यांचे चिरंजीव तुमच्या आमच्यामध्ये पाठवलेले आहेत. बांधवांनो, या परभणी लोकसभेचा विचार जर केला तर 10 वर्षापासून शिवसेनेचे खासदार आदरणीय बंधुजी जाधव आहेत. ते आतापर्यंत आपल्याला कुठेही या मंठा तालुक्यामध्ये आले गेलेले दिसले नाही, त्यांचे कुठेही कामं नाही आहेत. आणि जानकर साहेब तर इथले नाहीतच, म्हणून त्यांच्याविषयी काही बोलण्याचा प्रश्नच येत नाही. बांधवांनो, हे आपल्याला दिशाभूल करून हे मतदानाचा डल्ला मारण्याचं काम चालू आहे. जर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलं तर बीजेपीची सीट निवडून येईल आणि आपल्यावर अन्याय अत्याचार होतील. बांधवांनो, भारतीय संविधान बदललं जाणार आहे असं आपल्याला खोटं सांगून आपल्याला मतं लाटण्याचं काम करत आहे. पण या भारतीय संविधानाचं रक्षण करण्याची धमक जर कोणामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. अरे, या देशाचं विकण्याचं काम जर तुम्हाला वाटत असेल बीजेपी सरकार करत आहे आणि या स्थानिकचे नेते जर सांगत तुम्हाला फिरत असतील मोदीला हटवायचं असेल तर शिवसेनेला सत्तेमध्ये बसवावं लागन, तर हे साफ खोटं आहे. या मंठ्यामध्ये मार्केट कमिटीला बीजेपीचं सरकार असताना या शेतकऱ्याच्या हक्काची जमीन या बीजेपीच्या नेत्यांनी सर्व विकून खाल्ली. त्यावेळेस मात्र या सर्व शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा त्यांना होता. मग तुम्ही सांगा, फक्त खाली बीजेपीच विकून खाते हे कशावरून सिद्ध करायचं? याच्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. या इथल्या ओबीसी वर्गांना छोटस सांगू इच्छितो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्या वेळेस खासदार होते, या ओबीसीचा लढा जर कोणी उभा केला असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्या लढ्याचे जनक आहेत. बांधवांनो, 1980 पासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचा लढा लढला आणि 1998 ला मंडल आयोग लागू केला. आणि मंडल आयोग लागू केल्याच्या नंतर माझ्या ओबीसी बांधवांच्या मुलांना, माझ्या ओबीसी बांधवांना, नेत्यांना कुठंतरी ओबीसीच्या माध्यमातून उमेदवारी मिळायला लागली. परंतु या मोदी सरकारने, या बीजेपी सरकारने या ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलं. बांधवांनो, मग मला सांगा, त्यावेळेस हे शिवसेनेचे खासदार कोण्या बिळामध्ये जाऊन बसले होते? का त्यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला नाही? या ओबीसीचं आरक्षण साबूत राखायचं असेल, या ओबीसीचे प्रश्न वेळोवेळी मार्गी लावायचे असतील तर ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम फक्त आणि फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात, हे लक्षात असू द्या. माझ्या मुस्लिम बांधवांना सांगायचं झालं तर सीएचा मुद्दा असेल, एनआरसीचा मुद्दा असेल, किसान बाग सारखं आंदोलन असेल, जर प्रामुख्यानं कोणी भूमिका घेतली असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यावेळेस कुठला काँग्रेसचा नेता आला नाही, त्यावेळेस कुठला शिवसेनेचा नेता आला नाही आणि बीजेपी तर तुम्हाला मातीतच घालायला बसलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला मुस्लिम बांधवांना एकच विनंती करायची आहे, तुम्ही भिवून मतदान करू नका, तर निधड्या छातीनं रस्त्यावर येऊन मतदान करा आणि तेही वंचित बहुजन आघाडीला करा, कारण की तुमचे प्रश्न मार्गी जर लावायचे असतील तर तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी संसदेमध्ये मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी पाठवावे लागतील आणि हे प्रतिनिधी पाठवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी 5-5 मुस्लिम समाजाचे उमेदवार दिलेले आहेत. बांधवांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा बीजेपीला, काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला, शिवसेनेला प्रश्न आहे, तुम्ही खरोखरच मुस्लिमाच्या बाजूने जर वाचताल तर का बरं मुस्लिम उमेदवाराला, मुस्लिम समाजाला तुम्ही उमेदवारी दिली नाही? हे खोटे नाटे धंदे करून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना हे आपल्याला कुठेतरी गुमान बनवण्याचं काम करत आहे. हे जर खरंच संविधानवादी असते, यांना जर खरंच संविधान वाचवायचं असतं तर त्यांनी माळी, साळी, कोली, तेली, तांबोळी, मुस्लिम या घटकाला घेऊन उमेदवारी दिली असती आणि या वंचित समूहाला संसदेमध्ये पाठवलं असतं, पण तसं केलं नाही. बांधवांनो, तुम्ही आणखीन बी बारकाईनं निरीक्षण करा. बीजेपीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आणि काँग्रेसचे उमेदवार यांची बारकाईनं निरीक्षण करा, यांचे कुठंतरी नाते जुटलेले आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सर्वांना एकच विनंती करन की येणाऱ्या 26 तारखेला शेतकरी मित्र आणि खरा भूमिपुत्र, मी खरा याच्यासाठी म्हणतोय, हे दोन्ही उमेदवार उपरे आहेत. शिवसेनेचे उमेदवार लातूरचे आहेत, आतापर्यंत हे आपल्याला माहीतच होऊ दिलं नाही. आणि जानकर साहेब हे साताऱ्याकडे, त्याचा माढा मतदारसंघ आहे. म्हणून या शेतकरी मित्र आणि खरा भूमिपुत्र आदरणीय पंजाबराव डख यांची निवडणूक निशाणी आहे रोड रोलर. आणि येणाऱ्या 26 तारखेला मनामध्ये खून गाठ बांधायची आपल्याला बांधवांनो. 26 तारखेला कुठलाही विचार करायचा नाही, डोक्यामध्ये काहीच आणायचं नाही. सकाळी सकाळी उठायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला तथागत गौतम बुद्धाला नमन करायचं आणि इमान द्वारे पंजाबराव डख साहेबांच्या दबई समोरील बटन दाबून त्यांना संसदेमध्ये पाठवण्याचं काम करायचं आहे बांधवांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यानंतर बरेच काही बोलणारे आहेत.